केंद्र आणि राज्य शासनाकडून मिळालेल्या निधीतून रंकाळ्याचं सुशोभीकरण करण्यात येत आहे. त्या अंतर्गत रंकाळ्यात राजर्षि छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा उभा करावा तसंच महापुरुषांच्या माहितीचे फलक लावावेत या मागणीचं निवेदन शाहू फाउंडेशननं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना सादर केलं. सध्या शासनाकडून मिळालेल्या निधीतून रंकाळ्याचं सुशोभीकरण करण्यात येत आहे. अशावेळी रंकाळ्यात राजर्षि छत्रपती शाहू महाराजांचा एकशे पन्नास फूट उंचीचा पुतळा उभारावा यासह अन्य मागण्यांचं निवेदन शाहू फाउंडेशननं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे सादर केलं. Kolhapur चं वैभव असलेला रंकाळा पाहण्यासाठी संपूर्ण देशभरातून पर्यटक येतात. त्यांच्यासाठी स्वच्छतागृह उभारावीत, पिण्याच्या पाण्याची सोय करावी, उद्यान परिसरात ॲक्युप्रेशर ट्रॅक निर्माण करावेत, लहान मुलांसाठी खेळणी बसवावीत, महापुरुषांच्या माहितीचे फलक लावावेत, खणीत पाणी शुद्ध करण्यासाठी उपाययोजना करावी, गस्ती पथकाची नियुक्ती करून अवैध गोष्टींना आळा घालावा अशा मागण्या निवेदनाद्वारे केल्यात. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन वाघमारे, अमित नागटिळे, नितीन कांबळे, सुशीलकुमार कोलटकर, अक्षय माने, आसिफ शेख उपस्थित होते.